वटपौर्णिमेचं व्रत आपल्या पूर्वजांनी का रूढ केलं असेल? त्याच्यामागे काही नैसर्गिक भावना असेल का? तर ज्या दिवशी यमाने सत्यवानाचं प्राण हरण केलं होतं तेव्हा तो वडाखाली झोपला होता आणि सावित्रीने अत्यंत हुशारीने यमाकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले. ही सगळी कहाणी घडली ती ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला घडली. मग वडच का? तर भरपूर ऑक्सिजन देणारा, अनेक पक्ष्यांना खाद्य पुरवणारा, सावली देणारा, बहुवर्षायू, ज्याच्या पारंब्यामुळे तो असंख्य वर्ष जगतो असा अक्षय वट, याला वटवृक्ष सुद्धा म्हणतात आणि आपण याची महती जाणतोच. वडाच्या खालची जी माती असते त्यामुळे नापीक जमीन सुद्धा सुपीक होतो, म्हणून अनेक शेतकरी तज्ज्ञ ही माती आपल्या शेतात टाकण्यास सुद्धा सांगतात. वडाच्या पानांचा उपयोग सांधेदुखीसाठी, पानातल्या चिकाचा उपयोग मलमासारखा, तर त्याच्या मुळांचा, पारंब्यांचा उपयोग पोटातील जंतासाठी देखील होतो. म्हणून आपल्या स्त्रियांनी असं व्रत केल्यानंतर वडाचं रक्षण होईल, कारण स्त्री ही निसर्गाच्या अत्यंत जवळचे, कारण शेतीचा शोध सुद्धा एखाद्या स्त्रीनेच लावलेला आहे. परंतु झालंय काय की हे सगळं लांब जाऊन अंधश्रद्धा आली आणि आपण वडाची फांदी तोडून पूजा करतोय आणि त्यामुळे सणाची पवित्रता तर जातीयच, पण वडाचं सगळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होतंय. त्यामुळे आपण यामागचा विचार लक्षात घेतला पाहिजे. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट की स्त्री आणि पुरुषांमधलं जे नातं असतं ते शारीरिक आणि मानसिक नातं अत्यंत नाजूक असतं, अगदी आपण वडाला जे सूत गुंडाळतो त्याप्रमाणे. पण जेव्हा आपण असं सात वेळा करतो तेव्हा ते नातं अधिक दृढ होतं. म्हणूनच वडाला सात फेरे मानण्याची प्रथा असावी. अगदी लग्नात सुद्धा आपण सात फेरेच करतो. ही सगळी माहिती मला डॉक्टर वर्षा जोशी यांचे सण, उत्सव आणि त्यामागील विज्ञान ह्या पुस्तकातून मिळाली. ते पुस्तक तुम्ही सगळ्यांनी जरूर वाचा आणि आपल्याला या व्रताबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.